जय संघर्ष. आज आमच्या पाचोरा ग्रुपचे आदरणीय सुधाकर गोळगदूर काका, ज्येष्ठ आमचे सदस्य, त्यांच्या गाडीला लोगो लावला व आमचे दत्तूभाऊ पाटील यांच्या गाडीला सुद्धा आम्ही लोगो लावला जाणार आहे व आमचे लोटार जगदीश भाऊ लोटारकर यांच्या बी गाडीला लोगो लावणार आहे. आमचे दीपक भाऊ यांच्या हस्ते, आमचे भाऊ यांच्या हस्ते, योगेश भाऊ, आमचे ब्राह्मणे साहेब आणि आमचे दत्तूभाऊ आणि आमचे जाधव साहेब यांच्या हस्ते लोगो लावला आहे गोंदेगाव येथे. तरी लोगो लावणारवाल्या सर्व हे जुने लोगो काढून नवीन लोगो लावले, कारण की जुने लोगो खराब झाले होते म्हणून त्यांच्या गाडीला नवीन लोगो लावले. त्यांचं अभिनंदन आणि सर्व महाराष्ट्राच्या नाही तर देशाच्या सर्व ड्रायव्हर बांधवांना विनंती करतो की तुम्ही लोगो दाखवा. हा जो लोगो आहे संघर्ष ग्रुपचा, आपल्या प्रत्येक गाडीवर टू व्हीलरपासून तर सिक्स व्हीलरपर्यंत सर्वापासून गाड्यांना लावा. रिक्षापासून ते बसपर्यंत, ट्रॅक्टरपासून तर ट्रकपर्यंत सर्व गाड्यांसाठी आपला संघर्ष ग्रुप मदत करत असतो. जय संघर्ष.
जय संघर्ष. प्लेट आहे रे तो.
समोर पहा, समोर पहा सर्व. आपले मुबारक व पिंजारी पाचोरा संघर्ष ग्रुप यांच्याही गाडीला लोगो लावला, ते उपस्थित नसताना, कारण की त्यांचं संघर्ष ग्रुपवर खूप मोठं प्रेम आहे आणि दीपक भाऊंनी त्यांची गाडी आणलेली होती. आमचे शहराध्यक्ष पाचोराचे मुबारक भाऊ, तुमच्या गाडीला लोगो लावून दिला. संघर्ष ग्रुपचे प्रेम पाहता. जय संघर्ष.
जय संघर्ष.